जिल्ह्यातील तब्बल 3000 कर्मचाऱ्यांनी स्वस्त धान्य लाटल्याचे उघड. सर्व कर्मचाऱ्यांकडून उचल केलेल्या धान्याची बाजारभावाने होणार वसुली. दारिद्र्य रेषेखालील यादीत असणाऱ्या गरीब कुटुंबातील लाभार्थ्यांना अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबक्रम योजनेतून रेशन दुकानदारावरून धान्य वितरित केले जाते. ही योजना गरिबांसाठी असताना महाराष्ट्रातील तब्बल 1,00,262 शासकीय कर्मचाऱ्यांची नावे धान्य घेण्याच्या यादीत असल्याची धक्कादायक माहिती आधार लिंकिंगमुळे समोर आली आहे. यामध्ये BULDHANA जिल्ह्यातील 3192 शासकीय कर्मचाऱ्यांची नावे आहेत. रेशन कार्डला आधार लिंक केल्यामुळे ही माहिती उघड झाली असून या सर्व कर्मचाऱ्यांची नावे देखील रेशन कार्डमधून वगळण्यात आली आहेत. आता या सर्व शासकीय नोकरदारांकडून उचल केलेल्या धान्याची बाजारभावाप्रमाणे वसुली केली जाणार आहे.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा अंतर्गत जी योजना आहे त्यामध्ये आपण अंत्योदय लाभार्थी आणि जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी यांना लाभ देत असतो. अंत्योदय म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जे लोकसंख्या आहे त्यांना आपण 35 किलो धान्य देतो. तर ज्याचं उत्पन्न 44,000 रुपये प्रतिवर्ष आहे अशा प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा लाभ देतो. यामध्ये 5 किलो धान्य देत असतो. परंतु ज्याचे उत्पन्न जास्त आहे, 44,000पेक्षा जास्त आहे, अशा लोकांना आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा लाभ देत नाही आहे. त्याच्यामुळे ज्याचे उत्पन्न 44,000च्या वर आहे अशा लोकांनी, तसेच जे शासकीय सेवेचे कर्मचारी आहेत यांनी आपल्या जर याच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षेत नाव असेल तर त्यांनी ते स्वतःहून वळवून घ्यावे. आमच्याकडे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी आलेली आहे, त्यामधून आम्ही नाव कमी केलेले आहे. त्याच्यापैकी 3191 कर्मचाऱ्यांची यादी होती आमच्याकडे, त्यांचे आधार नंबर होते जे आम्ही बल्क सिस्टीमने डिलीट केलेले आहेत. 3112 आम्ही डिलीट केले आहे प्रत्येक तहसीलमधून. आता 79 लोक बाकी आहेत, तर ते पण आम्ही पूर्ण करून घेऊ. आणि मी सगळ्या नागरिकांनाही विनंती करते की जे अप्पर लिमिटमध्ये जे लोक आहेत त्यांचं उत्पन्न 44,000पेक्षा जास्त आहेत तर त्यांनी स्वतःहून आपलं नाव या यादीतून कमी करून घेण्यात यावे, अन्यथा या
या कर्मचाऱ्यांकडून काही बाजारभावानुसार वसुली करण्यात येणार आहे का?
हां, ज्या कर्मचाऱ्यांनी आपले नावं कमी, त्यांना डेडलाईन दिलेली आहे, त्या विहित मुदतीत जर त्यांनी आपले नावं कमी केले नाही तर त्यांना जे मार्केटमध्ये जे गहू तांदळाचे रेट आहे त्या अनुषंगाने त्यांची वसुली करण्यात येईल.